अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तहसीलमध्ये मंगरूळ दत्त हे बारा मुंडांचे गाव असून या गावामध्ये सुंदर व भव्य अनेक मंदिरे आहेत. संत महात्म्यांच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या या गावाच्या पश्चिमेकडे एक किलोमीटर अंतरावर पूर्वाभिमुख भगवती मंगला मातेचे प्राचीन व जागृत स्थान आहे. इसवी सन दोन हजारमध्ये या मंदिराच्या बांधकामाचे बांधकाम जीर्ण झाले असता कौंडण्यपूर येथील शंकराचार्य भागवत महाराज यांनी उद्बोधन करताना बाळ परत ये, मी वाट पाहते असे उच्चारले आणि हेच ब्रीदवाक्य पुढे प्रचलित आणि प्रख्यात झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी या ठिकाणी आले होते, हे येथे उल्लेखनीय आहे. या गावाला संतांची भूमी, मंदिरांचे गाव असेही म्हणतात. संत लहानुजी महाराज व संत गणपती महाराज यांचा जन्म येथेच झाला होता. श्री मंगला मातेच्या येथील वास्तव्याबद्दल असे सांगतात की साधारणतः दोनशे वर्षापूर्वी येथील कुणी भक्त नवरात्रामध्ये माहूर येथे श्री रेणुका मातेच्या दर्शनास जात होता. पुढे तो वृद्धावस्थेमुळे माहूरला जाऊ शकत नसल्यामुळे तो फार दुःखी झाला. रेणुका माता म्हणाली, तू चिंता करू नको, मीच तुझ्या गावाला येते. पुढे कुणी सत्पुरुष या मार्गे जात असता त्याच्या नित्यपूजेतील श्री रेणुका आईचा तांदळा येथे मंगलधाम परिसरामध्ये राहिला. पुढच्या मुक्कामी तांदळा नसल्याचे लक्षात आल्यानंतर तो परत मंगलधाम परिसरात आला असता रेणुका आईने मी आता येथेच राहणार आहे असे सांगितले. तो प्रगट दिन चैत्रशुद्ध चतुर्दशीचा होता. तेव्हापासूनच आजही चैत्रशुद्ध चतुर्दशीला येथे दरवर्षी कुळाचाराचा उत्सव होतो. मंगला मातेला भवानी माता सुद्धा म्हणतात. हे स्थान माहूर क्षेत्राचे उपशक्तिपीठ ओळखल्या जात असल्यामुळे माहूरच्या रेणुका आईला केलेले नवस येथे सुद्धा फेडण्यात येतात. मंगला माता अनेक घराण्यांची कुलदेवता आहे. मध्यंतरी काही काळ हे स्थान दुर्लक्षित होते. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय गोळवलकर गुरुजी मंगरूळची शाखा पाहण्याकरिता आले असता ते भगवतीचे दर्शनास गेले. तेथे त्यांना भगवतीचा साक्षात्कार झाला. गुरुजींनी हे स्थान जागृत असल्याचे सांगितले. परमपूजनीय स्वामी शिलानंद सरस्वती हे संन्यास घेतल्यानंतर साधना करण्याकरिता माहूरवरून स्थान शोधत मंगरूळला आले. देवी भागवतातील नवम स्कंधामध्ये मंगलचंडी नावाने श्री मंगला मातेचा उल्लेख आहे. भक्तांचे मंगल करण्याकरिता जी तत्पर आहे ती मंगलचंडी फार पूर्वी मंगल राजाच्या प्रकृती अंश सावित्री देवीची उपासना केली. राजाच्या विनंतीने देवी सावित्रीच त्याचे घरी कन्यारूपाने प्रकट झाली म्हणून तिचे नाव मंगलादेवी असे ठेवले. मंगला धयंती इति मंगला जन्म मृत्यूरूप दुःखातून जी भक्तांना तारते ती मंगला. ही मंगलादेवी मंगळ ग्रहाची अधिष्ठात्री आहे. हिच्या उपासनेने मंगळ ग्रहाचे दोष नाहीसे होतात. मंगला देवीच्या उपासनेने विवाह आदी कार्य लवकर होत असल्याचा अनेक भक्तांचा अनुभव आहे. मंगळागौरीचे व्रत हिच्याच नावाने करतात. मंगळा देवीचे स्थान भारतात दोनच ठिकाणी आहे. एक श्री क्षेत्र काशी व दुसरे मंगरूळ दत्त. मंगरूळच्या मंगला माता देवस्थानचे व्यवस्थापन सेवा अध्यक्ष प्रभाकर खानजोडे, उपाध्यक्ष दिवाकर देशपांडे, सचिव रवींद्र देशपांडेसह सहसचिव प्रशांत शेटे, कोषाध्यक्ष राजेश सोनी, विश्वस्त जुगलकिशोर मुंदडा, मोरेश्वर फडणवीस, शरदचंद्र देशपांडेंसह मुख्य पुजारी मोहन देव, व्यवस्थापक विवेक देव व देवीचे परमभक्त वैभव पोद्दार हे प्रचार व प्रसाराचे कार्य प्रामुख्याने पाहत असतात. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.